नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय आवाज तुमचा न्यूज. आवाज तुमचा न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सध्या नोकरी म्हटलं तर स्पर्धेचा काळ आहे आणि या स्पर्धेत सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांची दमछाक, कारण ग्रामीण भागातील मुलांच्या मनामध्ये आज देखील मोठा प्रश्न निर्माण होतोय की आपण स्पर्धेत टिकणार नाही, म्हणून बरेच मुले नोकरीचे प्रयत्न करत नाहीत. परंतु अशा स्पर्धेच्या काळात जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील लिंगेवाडी येथील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाने आपल्या मेहनतीवर भारतीय सैन्यात जागा मिळवली आहे. देशसेवा करण्यास सज्ज झाला असून त्याचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. रोहितच्या सत्कारानंतर इतर मुलांना देखील प्रेरणा मिळेल अशी भावना गावकऱ्यांनी कॅमेऱ्याच्या समोर बोलताना व्यक्त केली आहे.
भैया, स्पर्धेच्या युगामध्ये आजच्या नवतरुणांच्या डोक्यामध्ये एक फॅट आहे आणि तो म्हणजे कुठं नोकरी उरल्या.
बरोबर आहे, परंतु प्रयत्न केले तर सगळं काही होतं. जेणेकरून जे आज मी नाशिक येथे भरती मारली होती TAची, म्हणजे 5 वर्ष झाले होते तब्बल, खूप दिवसानंतर भरती आली होती. त्यामध्ये पण खूप कॉम्पिटिशन आहे, तर त्यामुळे कॉम्पिटिशनमुळे हे असं घडतं आहे.
प्रयत्न केला होता का?
या अगोदर मी करत होतो, रेल्वे अप्रेंटिसशिप सुरू होती, कारण की माझा याच्या अगोदर मी ITI केलं होता. ITI नंतर मी रेल्वे अप्रेंटिसशिपला गेलो होतो. त्यानंतर परत होमगार्डची भरती निघाली होती, 9000 जागा महाराष्ट्रामध्ये, तर होमगार्डमध्ये पण जॉईन झालो होतो. तर मग त्यानंतर इकडं हा प्रवास सुरू झाला. नाही नाही, कारण गरजेचं होतं, परिस्थितीनुसार करावं लागत होतं. आणि होमगार्ड खात्यात म्हणजे फॅमिलीला मी पुरवू शकेल असं काही पुरेसे नाही आहे, त्यामुळे मी पुढचा प्रवास माझा सुरू ठेवला आणि हा यश प्राप्त केला.
तुझ्या प्रयत्नाला यश आलेलं आहे, बाकीच्या मुलांना तू काय सांगशील?
त्यांना मी हेच सांगाल की मला आता तब्बल 4 ते 5 ठिकाणी अपयश आलं होतं, तरी मी खचलो नाही. माझ्या प्रयत्नांना मी वाव दिली आणि माझे प्रयत्न सुरू ठेवले. शेवटी मला TA पॅरामध्ये यश मिळालं.
अतिशय मनापासून आनंद वाटतो आणि मुलं शिकवताना त्यांच्याविषयी आपण निगेटिव्ह विचार करणे गलत आहे. त्यांच्या प्रयत्नाला आपण हो हा शब्द वापरला पाहिजे. हरेक पालकांना मी हीच विनंती करेल की मुलांना प्रोत्साहित बनवायचं असेल तर ते थोडे माझे जे विचार होते ह्या दृष्टिकोनात सगळ्यांनी वागलं पाहिजे. कर भला तो हो भला. मी गावकऱ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो, कारण की जो उत्साह माझ्या आनंदामध्ये पूर्ण गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला त्याच्याबद्दल मी गावकऱ्यांना धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आवाज तुमचा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.